बातमी आहे Sachin Vaze यांच्या संदर्भात जे काही घडलं त्याचे पुरावे आहेत, पैसे Anil Deshmukh आंच्या पीए मार्फत दिले गेले असं Sachin Vaze यांनी म्हटलेलं आहे. Devendra Fadnavis आंना सर्व पुरावे दिले आहेत असं वक्तव्य Sachin Vaze यांच्याकडून करण्यात येत आहे. Sachin Vaze हे 100 कोटीच्या खंडणी प्रकरणातील आरोपी आहेत. तर आता पैसे Anil Deshmukh आंच्या पीए मार्फत दिले गेले असं Sachin Vaze यांनी वक्तव्य केलेलं आहे. Devendra Fadnavis आंना सर्व पुरावे दिले आहेत असं ते म्हणाले. तर पैसे Anil Deshmukh आंच्या पीए कडूनच देण्यात आले होते असं. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. महेंद्र, Sachin Vaze प्रकरणामध्ये आता महत्त्वाची बातमी जी समोर येते ते म्हणजे त्यांचं वक्तव्य, जे काही घडलं त्याचे पुरावे आहेत असं Sachin Vaze म्हणतायत. काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच जान्हवी, या बातमीनं अक्षरशः राजकारणामध्ये सगळ्यांची झोपच उडालेली दिसते, कारण Sachin Vaze आज तळोजा कारागृहातून जेव्हा जेजेला तेव्हा आणण्यात आलं होतं तेव्हा एका वृत्तसंस्थेमार्फत त्यांना विचारण्यात आलं होतं, तेव्हा त्यांनी हे सगळे वक्तव्य केलंय.
जी
त्यामध्ये Sachin Vaze यांनी जे अँटिलिया बाहेर स्फोटकं ठेवल्याप्रकरणी आरोपी आहेत त्यांनी Anil Deshmukh तत्कालीन गृहमंत्री Anil Deshmukh यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत आणि Anil Deshmukh हे पीएन मार्फत पैसे घ्यायचे या संदर्भात सीबीआय कडे काही पुरावे आहेत आणि मीही Devendra Fadnavis उपमुख्यमंत्री यांनाही पत्र लिहिलंय आणि जर वेळ आली तर या संदर्भात कोर्टातही सगळं सांगायला तयार आहे.
जी
मात्र Anil Deshmukh आहेत हे पैसे घ्यायचे हे मात्र त्यांनी सांगितलंय आणि त्यानंतर एका पत्रात त्यांनी इतर काही नेत्यांची नावं लिहिली आहेत, इतर काही लोकांची नावं लिहिली आहेत, त्यात जयंत पाटलांचंही नाव आहे. जान्हवी,
जी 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 महेंद्र, मात्र आपण बघितलं की आता नुकतंच असं Anil Deshmukh आणि फडणवीस यांच्या दरम्यान वाद झाला होता, म्हणजे ज्या विषयावरनं जो विषय पुढे गेला होता आणि त्यामधून वाद झाला होता. आता Sachin Vaze यांनी हे वक्तव्य केल्यानंतर पुन्हा एकदा वेगळ्या वादाला वेगळा वाद फुटतोय की काय असा सवाल उपस्थित होतोय. याचा कुठेतरी विधानसभेच्या निवडणुकांवरती परिणाम होण्याची शक्यता आहे का?
नक्कीच आता या घटनेचे पडसाद आता विधानसभेच्या निवडणुकीवर नक्कीच पडतील, कारण जे आरोप देशमुखांवर लावले आहेत त्या आरोपांबद्दल त्याचे पुरावे माझ्याकडे आहेत आणि ते वेळेवर कोर्टात सादर करणार आणि असा आरोप केल्यानंतर आता हे पाहणंही महत्वाचं असेल किंवा Anil Deshmukh हेही त्याला काही उत्तर देतील किंवा पत्रकार परिषद घेऊन प्रसारमाध्यमांना काही सांगतील किंवा जयंत पाटील यांचं नाव घेतलं त्यामुळे जयंत पाटील हेही यावर काही प्रतिक्रिया देतील आणि जेव्हा पुरावे सादर होतील आणि आरोप सिद्ध होतील त्यानंतरच या गोष्टीवर जास्त बोलणे योग्य ठरेल.
जी
जान्हवी.
जी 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 धन्यवाद महेंद्र, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
जे काही घडले त्याचे पुरावे आहेत असं Sachin Vaze म्हणत आहेत. Anil Deshmukh यांच्या पीए कडूनच पैसे दिले गेले होते आणि फडणवीसांकडे हे पुरावे दिले गेलेले आहेत, या संदर्भातली माहिती आहे असं आता Sachin Vaze म्हणतायत. त्यामुळे या प्रकरणाला आता काय वेगळं वळण लागतं हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. 100 कोटीच्या खंडणी प्रकरणी Sachin Vaze हे आरोपी आहेत आणि Sachin Vaze यांनी केलेल्या या वक्तव्यामुळे आता राजकारणामध्ये एक नवीन वळण लागण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळतेय. जे काही घडलं त्याचे पुरावे आहेत असं वक्तव्य Sachin Vaze यांच्याकडून करण्यात येते आणि Anil Deshmukh यांच्यावरती त्यांनी आता हे आरोप केलेले आहेत. पैसे Anil देशमुखांच्या पीए मार्फतच दिले गेले, Devendra Fadnavis आंकडे या बाबतीतले सर्व पुरावे दिले आहेत असं वक्तव्य Sachin Vaze यांनी केलेलं आहे. यामुळे आता वेगळ्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. आगामी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने सुद्धा हा महत्त्वाचा मुद्दा तितकाच महत्त्वाचा मानला जातो. Sachin Vaze हे 100 कोटीच्या खंडणी प्रकरणामधील आरोपी आहेत आणि आता त्यांनी जे वक्तव्य केलं ते वक्तव्य हे राजकारणामध्ये खळबळ उडवून देणारं असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. Devendra Fadnavis आंना सर्व पुरावे दिले आहेत असं Sachin Vaze यांच्याकडून सांगण्यात येत आहे. तर Anil Deshmukh यांच्या पीए कडूनच पैसे दिले गेले, हे पीए मार्फत दिले गेले, हे वक्तव्य Sachin Vaze यांचं आहे आणि त्यामुळे कुठेतरी वेगळ्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. Sachin Vaze हे 100 कोटीच्या खंडणी प्रकरणातील आरोपी आहे. त्यांच्या वक्तव्याने आता राजकारणामध्ये खळबळ उडाली आहे. Devendra Fadnavis आंना या बाबतीतले सर्व पुरावे आपण दिलेले आहेत, पुरावे त्यांच्यापर्यंत पोहोचलेले आहेत असं Sachin Vaze म्हणत आहेत. जे काही घडले त्याचे पुरावे सीबीआयकडे आहेत आणि ते पुरावे Devendra Fadnavis यांच्याकडे पोहोचलेले आहेत. शिवाय जे पैसे दिले गेले ते Anil Deshmukh यांच्या पीए मार्फत दिले गेले असं महत्त्वाचं वक्तव्य यावेळी Sachin Vaze करत आहेत. आणि आत्ताच्या घडीची खरं तर राजकीय वर्तुळामध्ये खळबळ उडवून देणारी अशी ही महत्त्वाची घटना आहे. Sachin Vaze यांचं वक्तव्य समोर येत आहे आणि त्यामुळे आता कुठेतरी राजकीय वर्तुळामध्ये देखील वेगळं वळण लागण्याची, नवा वाद फुटण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. जे काही घडलं त्याचे सगळे पुरावे आहेत सीबीआयकडे असं वक्तव्य Sachin Vaze यांनी केलेलं आहे. Sachin Vaze हे 100 कोटीच्या खंडणी प्रकरणामधील आरोपी आहेत आणि त्यांच्या आता केलेल्या या वक्तव्यामुळे नवीन वादाला तोंड फुटण्याची शक्यता वर्तवली जाते. पैसे Anil देशमुखांच्या पीए मार्फतच दिले गेले असं वक्तव्य Sachin Vaze यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. त्यांनी Anil Deshmukh यांच्यावरती आरोप केलेले आहेत आणि त्यानंतर आता नेमकं काय होणार हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे.